आला वसंत ऋतू आला, आला वसंत ऋतू आला, आला आला वसंत ऋतू आला, वसुंधरेला हसवायाला, सजवित नटवित लावण्याला, आला आला वसंत ऋतू आला, आला वसंत ऋतू आला. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नव्या वर्षाची नवी पहाट, चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप साऱ्या मनपूर्वक अगदी शुभेच्छा. गुढीपाडवा याच दिवशी मराठी नवीन वर्ष चालू होतं. तो हा प्रतिपदेचा दिवस, चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असा हा मुहूर्त शुभ असा मानला जातो. आता ही गुढी जी आहे ही सकाळी पहाटे उठून स्नान करून बांबू जो असतो ना, काठी, ती धुतली जाते. गंध, अक्षगंध, धूप आरती त्याला केली जाते. त्याच्यावर साडी बांधली जाते, लिंब बांधला जातो आणि तांब्या जो आहे तो तांब्या उलटा बांधला जातो. तर अशा पद्धतीनं ही गुढी घराच्या समोर अगदी घरापेक्षा उंच अशी गुढी ही उभा केली जाते. ही गुढी आनंदाचं, चैतन्याचं, प्रसन्नतेचं असं हे प्रतीक आहे. आणि ही गुढी म्हणजेच काय आहे, एक नव उत्साह, नव चैतन्य देणारी ही गुढी आहे. आणि सकाळी मग आंब्याचे डहाळेसुद्धा घराला लावले जातात. प्रसन्न असं वातावरण असतं. वसंत ऋतूची सुरुवात झालेली असते. सगळीकडं अगदी म्हणजे वातावरण अगदी पिवळसर असं झालेलं असतं. पानं फुलं अगदी बहर आलेला असतो, बहर असतो, अगदी आनंद असतो, आनंद उत्सव साजरा केला जातो. तर असा हा वसंत ऋतू असतो. आणि ही जी गुढी उभा केली जाते याच्या पाठीमागं काही कारणं आहेत. आता ही कारणं कोणती आहेत ते माहीत करून घेणंसुद्धा गरजेचं आहे. पहा, याच दिवशी प्रभू रामचंद्रांचा 14 वर्षाचा वनवास संपला आणि प्रभू रामचंद्र घरी आले. तो आनंद उत्सव साजरा करणं म्हणजे गुढी उभा करणं आहे. आणि त्याचबरोबर प्रभू रामचंद्रांनी काय केलेलं आहे, वालीचा जो राक्षस होता त्याचा वध केला आणि याच्या कचाट्यातून सर्व जनतेला सोडवलं. तर अनिष्ट रूढीचा, अनिष्ट ज्या काही गोष्टी होत्या ना, त्या गोष्टींचा काय केलेला आहे, नायनाट केला प्रभू रामचंद्रांनी, म्हणजेच इथं वालीचा वध केला. आणि म्हणूनच हे मांगल्याचं प्रतीक म्हणून गुढी उभारली जाते. आणि अजून एक म्हणजे काय, ब्रह्मदेवानी याच दिवशी या सृष्टीची निर्मिती केली. तो हा दिवस आनंदाचा, उत्साहाचा.
आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंनी सुद्धा काय केलेलं आहे, मत्स्यरूप धारण केलं. आणि शंकासूर नावाचा जो राक्षस होता ना, तो खूप त्रास देत होता सर्वांनाच, अगदी सर्वांना अगदी भयभीत करून असं सोडलेलं होतं. तर त्या राक्षसाचा वध भगवान विष्णूंनी याच दिवशी केला, म्हणून आनंद उत्सव साजरा केला जातो. आणि शालिवाहन गणनासुद्धा आजच याच दिवशी झालेली आहे. शालिवाहनानं काय केलेलं आहे, मातीचं सैन्य केलं आणि मातीचं सैन्य करून त्याच्यावर पाणी शिंपडलं आणि त्या सैन्यांना जिवंत केलं आणि जिवंत करून शत्रूचा नाश केला. आणि तेव्हापासूनच काय झालेलं आहे, शालिवाहन शकेची सुरुवात झाली. तो हा आजचा असा हा दिवस गुढीपाडवा, चैतन्याचं, उत्साहाचं, मांगल्याचं असं हे प्रतीक आहे. नववर्षाची सुरुवात असते, एक नवीन पहाट उदयास आलेली असते आणि याच दिवशी आपण काही संकल्प करत असतो आणि ते संकल्प आपण तडीस नेत असतो. अगदी वर्षभर संकल्प आपण करतो मनापासून, अगदी स्वतःला प्रसन्न ठेवण्यासाठी काही संकल्प असतातच ना प्रत्येकाचे, तर तसे संकल्प आज बरेच जण धरतात आणि ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. तर अशी ही गुढी उत्साहाचं, मांगल्याचं असंही प्रतीक आहे. चला मग गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. उठी श्रीरामा पहाट झाली, पूर्व दिशा उमलली, उभी घेऊनी कलश दुधाचा कौसल्या माऊली, कौसल्या माऊली. उठी श्रीरामा हेमगृहिया ऋषी मुनींचे सामवेद रंगले, गोशाळेतुनी कालवडींचे दुग्धपान संपले, मंदिरातले भाट चालले गाऊनी भूपाळी. उठी श्रीरामा पहाट झाली, पूर्व दिशा उमलली, उभी घेऊनी कलश दुधाचा कौसल्या माऊली, कौसल्या माऊली. उठी श्रीरामा. धन्यवाद.